आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. नगरपरिषद निवडणुकीत जनसुराज्याच्या भाजपला जाहीर पाठिंबा. जत नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने जनसुराज्य शक्ती पक्षाने आज महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जत नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी तसेच संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलला अधिकृत पाठिंबा देण्याची घोषणा जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज चिदानंद पाटील यांनी केली आहे. या निर्णयामुळे जत नगर परिषदेत सक्षम, पारदर्शक आणि विकासाभिमुख प्रशासन उभे राहील असा विश्वास बसवराज पाटील यांनी व्यक्त केला आहे. तसेच जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकजुटीने काम करण्याचा दृढ निश्चयही यावेळी व्यक्त करण्यात आला. जतच्या जनतेने विकासाच्या प्रवासात भाजप जनसुराज्य यांच्या संयुक्त पॅनेलला मोठ्या संख्येने साथ द्यावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या पाठिंबा घोषणेपूर्वी जनसुराज्य शक्ती पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज चिदानंद पाटील यांनी माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांची सदिच्छा भेट घेऊन जत नगर परिषद निवडणुकीत भाजप पॅनेलला पाठिंबा जाहीर केला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून या निर्णयाचे स्वागत केले. दोन्ही नेत्यांनी जत नगर परिषद विकासासाठी एकत्रितपणे कार्य करण्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी सरदार पाटील, सुनील पवार, डॉक्टर सार्थक हिट्टी, रवींद्र शेगावे, चंद्रकांत गुड्डोडगी, सौ श्रुती हिट्टी यांच्यासह भाजपा जनसुराज्य पदाधिकारी उपस्थित होते. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी जत तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटकरी, जत.
आज रोजी जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या आदेशाप्रमाणे आणि जत तालुक्यातील लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आता नगर परिषदेचे उमेदवार डॉक्टर आरळी साहेब यांच्या विकासात्मक धोरणाला आम्ही पाठिंबा देऊन या निवडणुकीमध्ये सर्व जनसुराज्य शक्तीचे कार्यकर्ते मोठ्या ताकदीने भारतीय जनता पक्षाबरोबर कार्यरत राहतील आणि विजयी गुलाल उधळण्यापर्यंत शेवटपर्यंत आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि डॉक्टर साहेबांच्या सोबत आहोत म्हणून या ठिकाणी जाहीर करतो.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.